श्री स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आता वाजले आहेत 4:30 आणि समर्थला चालले मी अबॅकसला सोडायला. आणि सम्राट मागतोय त्याचा अबॅकस, ते त्याला वाटते की खेळणी आहे आणि ते आहे त्याचं अबॅकस, ती नाही देत, तर दोघाचं तेच चाललंय. चला तुम्हाला दाखवतो. तो बघ, द्यायचं नाही तर कमीत कमी त्याला दाखवू तरी नको.
तुला काय खायचंय?
मग दाखवायचं तर नाही रे त्याला, लगेच मग खेळायला घेऊ वाटतं. बाळ आहे ना आपलं छोटं. हं?
आता कसं गप बसले माझ्याकडे बघून.
उठलं बाय.
घे घे
दादा दिना, खिलणी दिना. बस जाऊ दे, चला केश विचारून जाऊ आपण.
घे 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 घे.
काय आहे?
आता मी सम्राटची हेअरस्टाईल बनवायला घेतली, म्हणजे छान असा गच्चा घालण्यासाठी, कारण त्याचं जावळ खूप वाढलं आहे.
नाही
नाना वारले म्हणून आपण वर्षभर त्याचं नाव पण ठेवलं नाही आणि जावळ पण काढलेलं नाही. आता नानाचं वर्षश्राद्ध झालं आहे
गप घे.
संपला त्या
24 मेला, पण आता आपल्याला ट्रेनचं तिकीट भेटत नाही,
संपला त्या.
ती तुझ्यापेक्षा हुशार आहे.
त्यामुळं त्याचं जावळ काढायचं राहिलं.
बो कुठे गेला?
त्यात आला
तुला काही
बो दे
पावसाळा,
बोलता येतं का?
बो दे, बो
कारण आम्ही जेव्हा 2-2.5
नाही देणार.
दे प्लीज.
वर्षापूर्वी तिरुपती बालाजीला गेलेलं तेव्हा आम्ही 4 दिवस पुरामध्ये अडकलेलं, त्याचे पण मी ब्लॉग टाकलेत, बऱ्याच लोकांनी पाहिलेला आहे.
उठलं बरं, थांबले तोपर्यंत तिचं. अरे तिथं होतं उशीच्या पलीकडं.
तर आता पावसाळ्याचे दिवस, त्यामुळे आम्ही आता ह्या वेळेस जायचं कॅन्सलच केलं.
सावती नहीं
म्हणलं हिवाळ्यात जाऊया, कारण मी 2 वेळेस हिवाळ्यात गेले, छान असा आमचा प्रवास झाला, दर्शन झालं.
नाही रे, मला दिसला.
आणि एक वेळेस पावसाळ्यात जाऊन खूप मोठे अडकलो होतो आम्ही, म्हणजे खूप मोठी चूक झाली होती.
कितना लागला हूँ नहीं है.
एक तर दर्शन झालंच नाही आणि वरून आम्ही 4 दिवस अशा भयंकर पुरामध्ये अडकलो, ज्यावेळेस तिरुपती बालाजीवर ढगफुटी झाली.
दे पटकन.
कितना है बाबू ने
तर ह्या सगळ्या कारणामध्ये सम्राटचे केस काढायचे, जावळ काढायचं राहून गेलं.
हो
आणि कसा वळवळ करतोय बघा, मला करू देत नाही. आणि त्यात आहे समर्थ, त्याचा बो घे, इकडं हे कर, तिकडं ते
तू तुझा आवाज.
घे केले तर घेऊन खाली
कर. पूर्ण केस तर घेता येत नाहीत, पण मी समोरचे जे छोटे आहेत ते तेवढेच घेऊन बांधते. तो पण ते ठेवत नाही.
सम्राट जाईपर्यंत ही काढून टाकतो.
तर पुढे तुम्ही बघणारच आहे तो कसा करतो. असं त्याला एकदम केस वडल्यासारखं वाटते, त्याला आवडत नाहीत बांधून ठेवलेले.
उठ उठ, तू आवाज.
आणि खुल्ले सोडलं तर पूर्ण तोंडापर्यंत केस तोंडात चाललेत, इतके लांब केस झालेत त्याचे जावळ.
Happy birthday to you, happy birthday to happy birthday, happy birthday to you.
तर अशा पद्धतीने मी छान अशी त्याची Hairstyle केलेली आहे. आता निघणार आहे आपण ट्युशनला, तर तुम्ही पण चला आमच्यासोबत.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
बघा किती गोड दिसतंय.
डन.
ओके, हेअरस्टाईल ओके झाली.
ए डन चल.
ओ बाय बाय बाय.
क्युती माझी. चल ए दादा, उठ बर, चल तुझं इकडे तुला तेल लावते.
चल मी.
हा? उठ लवकर, उठ. अशा प्रकारे मी पिलूची हेअरस्टाईल केली. आपल्या पिलूचं जावळ काढायला जायचं आहे, पण आपल्याला ट्रेनचं तिकीटच भेटेना गेलं आहे. 2-3 जिल्ह्यातून बघितलं तरी भेटत नाही. तर आपण आता लवकरच याचं जावळ काढायला पण जाऊ. हाय पिलू, झाडू मारते.
काय करते?
तुम्ही किती घाण करता दोघ जण नाचून. कोण बाळ? चाललो आम्ही दादाला अबॅकसला सोडायला. आलो दादा, चला चला. दादा टी शर्ट घातला अबॅकसचं, चला जाऊ. नाही लागत भूक, चल एक तासात तर वापस यायचंय. चलो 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 चलो. ना तू हेअरस्टाईल काय, बाप रे, काय करू रे तुला? गेली लाईट, लाईट गेली. आली आता त्याला अबॅकसला सोडून. तर त्यानं सांगितलं की मला जामून खायचं आहे. आता जामून करते. या ठिकाणी खवा आणि गव्हाचं पीठ घेतले, मळून घेते. तर घरीच खवा बनवलेला होता, त्यात मी गव्हाचं पीठ टाकले. कधी पण गुलाबजामुन बनवलं तर मी गव्हाचंच पीठ टाकते, मी मैदा किंवा रवा वापरत नाही. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीनं छान कसे बनतील, चवीला छान, कलर छान, आतून एकदम नरम म्हणजे पाक पिला जाईल अशा पद्धतीनं मी जामून बनवते. ह्या अगोदर पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तरी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. तर स्टीलच्या भगोन्यात मी पलीकडे पाक बनवायला ठेवले आणि समर्थला तर मी सोडून आले. तर त्याला प्रॉमिस केले की तो घरी येईपर्यंत मी जामून तयार करून ठेवणार आणि मी खरंच ठेवणार. मी प्रॉमिस कुणाला पण करू, काही पण करू किंवा स्वतःला करू, मी पूर्ण करते. तर इथं मी आता थोडासा व्हिडिओ फास्ट केला आहे, कारण खूप मोठा ब्लॉग बनला होता 25 मिनिटाचा, तर तेवढा तुम्हाला खूप बोर होईल म्हणून मी थोडासा केला आहे फास्ट. आणि माझा पाक पण बनून झाला. मोठी कढई ठेवली आहे, कारण तेल जास्त ठेवून मी थोडे जास्त मंद आचीवर तळून घेईन. तर हे बघा, अशा पद्धतीनं छान असे मी तळून घेते. तर हे गव्हाच्या पिठाचे गुलाबजामुन आहेत, म्हणजे खव्यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर मंद आचेवर तळायचं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी कढई खूप मोठी आहे, पण मी गॅस कमी केला आहे. जास्त गॅस करून तुम्ही पटकन तळू शकता, पण ते आतून कच्चे राहतात आणि पाक पण पिलं जात नाही, कारण ते आतमध्ये तुम्ही मैदा घाला किंवा गव्हाचं पीठ घाला, आतमध्ये तसंच राहतं. तर इथं मी एक काढून त्याला फोडून बघितलं आतमध्ये कसं झालं, तर आतमध्येपर्यंत पूर्ण तळलेलं आहे. असा कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आणि आपल्या इथं पाकामध्ये टाकलेलं आहे. तर असे झालेले आहेत गुलाबजामुन.
काहीतरी सोप्याखाली अडकलंय, काढायसाठी झाडू घेऊन आलाय. याचं डोकं तर बघा कसं चालतंय. आता ह्या सोप्याखाली, अरे वा, काय काय ह्या सोप्याखाली, काय आहे सोप्याखाली? झाडू न काढायला झाडू मारते माझं बाळ. अयो, मम्माच काम सोपं करते. झालं का झाडू मारून? झालं? चल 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 चल. कसं झालं जामून?
यम्मी.
यम्मी. कोण बनवलंय?
मम्मी.
कुणासाठी?
माझ्यासाठी.
कुणाला लय आवडतंय?
मला.
खा. तर आतमध्ये असे झालेत बघा, हे बघा, एकदम नरम, छान छान प्युअर खव्याचे, घरगुती खव्याचे आहे ना बाळा? तर जामून तर झालं, पोरांनी खाऊन घेतले आणि मी तर 4-5 मिरच्या भाजून घेतल्या, थोडासा लसूण आणि थोडंसं मीठ टाकून इथं मी आता हिरव्या मिरच्या आणि लसूणचा ठेचा बारीक करून घेते, कारण मस्त असं खूप दिवसानंतर खमंग असं पिठलं बनवणार आहे मी. तर हिरव्या मिरचीचं पिठलं खाऊन लई दिवस झालेलं होतं. गावाकडं आहे ते आणि पिठलं केलं तर समर्थ खात नाही, मग तो आता जामून खाला, संध्याकाळी जेवला जेवला किंवा नाही जेवला. तर आमच्या दोघांसाठी करते मी पिठलं आणि भाकरी. तर या ठिकाणी आता आपलं मिरची आणि लसूण बारीक झालेलं आहे. तर जे जामून केलेली कढई होती ना, त्याच्यामध्येच मी तेल थोडंसं कमी केलं आणि पिठलं बनवते. तर कसं बनवते चला बघूया. तर तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकले आणि नंतर आपले हिरव्या मिरचीचा आणि लसणाचा जो ठेचा आहे तो, मिरची मी अगोदर भाजून घेतलेली होती पण लसूण कच्चा होता, त्यामुळे छान असं तळायचं आणि त्यामध्ये मग तुम्हाला जितकं पिठलं बनवायचं तितकं पाणी टाकायचं. थोडीशी हळद टाकली आणि मिरचीत मीठ होतं त्यामुळं थोडंसं कमी मीठ टाकायचं. छान असे आल्यानंतर काही वेळेस काय करतात, बेसन पिठाचं पाणी करून हे टाकतात, पण मी तसं नाही करत. मी कोरडं पीठ पिठामध्ये पाण्यामध्ये टाकते आणि मग त्याला गरगटते. तर माझे सासरे त्याला वैरणं म्हणतात आणि माहेरी गरगटणं, तर मला गरगटणंच येते त्यामुळे मी गरगटणंच म्हणते. तर असं पिठलं हे करायला उलथण्यानं बी केलं तर चालतं, पण इथं थोड्याशा गाठी होत होत्या त्यामुळे मी झारणं घेतले. तर झारण्यानं काय होतं, एक पण गाठ राहत नाही आणि छान असं आपण त्याच्यातल्या छोटे छोटे जे गोळ्या बनतात तर ते आपण फोडू शकतो. तर पूर्ण एकजीव पिठलं झालेलं आहे. आता करते मी गरम गरम भाकरी. तर भाकरी करते मी लोखंडी तव्यामध्ये.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world. Dangerous times don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on board. We're smiling on top of the world. Flying, get on board. We're smiling on top of the world.
पिठलं, लसूण मिरचीचा ठेचा, जामुन आणि भाकरी. आजचं संध्याकाळचं जेवण.